भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे शहाऐंशी. अक्कलकोटजवळ एक खेडे होते. तिथे राधा नावाची एक बाई होती. बाळंत होऊन आठ दहा दिवस झाले होते. मूल जन्मल्यापासून आजारीच होते. वैद्यांनी खूप उपचार केले, परंतु उपयोग झाला नाही. मूल अंत्यवस्थ झाले. राधा स्वामीभक्त होती. शेवटचा उपाय म्हणून ती आपल्या अंत्यवस्थ मुलाला पांघरुणात गुंडाळून स्वामींपाशी आली आणि मुलाला स्वामींच्या चरणावर ठेवावे म्हणून मुलाच्या डोक्यावरचे पांघरूण तिने काढले. तेव्हा तिच्या लक्षात आले की मूल मृत झालेले आहे. राधाने आकांत मांडला. हमसून हमसून ती रडू लागली. ती महाराजांना म्हणू लागली, स्वामी, तुम्ही माझे तारणहार आहात. अंत्यवस्थ मुलाला तुमच्या पायावर घालावे म्हणून सहा कोस चालत आले. तुमच्या चरणांवर ठेवण्यापूर्वीच माझे मूल मरण पावले. मला या संकटातून सोडवा. मला माझे बाळ परत हवे हो स्वामी. बाईचा आकांत एवढा व्याकुळ करणारा होता की सेवेकरीसुद्धा द्रवले. स्वामींना राधेची करुणा आली. स्वामींनी बाळाला हातात घेतले, मुलाचे पाय धरले आणि एका विलक्षण वेगाने स्वामी बाळाला गरागरा फिरवू लागले. समोर एक चर खणलेला होता. त्या खड्ड्यात स्वामींनी मुलाला फेकून दिले. त्या मुलाने जिवंत होऊन रडून रडून आकांत मांडला. राधेला गगनानंद झाला. स्वामींनी आपले मृत मूल जिवंत केले याचा तिला एवढा आनंद झाला की तिने स्वामींचे चरण आपल्या आनंदाश्रूंनी धुतले. वारंवार पाया पडू लागली. म्हणू लागली, स्वामी, तुमची मजवर कृपा झाली. मी निराधार मुलाचे वडील याच्या जन्माच्या अगोदर एक महिना गेले. मला वैधव्य आले. हा मुलगा माझा आधार होता, परंतु काळाने त्याच्यावर सुद्धा झडप घातली. तुमची कृपा झाली. वंशाचा दिवा विझला होता, तो पुन्हा प्रकाशमान झाला. स्वामींनी राधेवर कृपा केली होती, परंतु गावातले एक तरुण द्वाड टोळके तेथे उभे होते. स्वामींचे कट्टर वैरी होते. त्यातला एकजण पटकन म्हणाला, मूल जिवंतच होते. गरागरा फिरवून महाराजांनी खाली आपटले म्हणून ते रडायला लागले इतकेच. स्वामींनी त्या उपद्व्यापी तरुणाकडे भेदक नजरेने पाहिले. मात्र त्या तरुणाचा जीव कासावीस झाला. मृतदेवतेला स्वामींनी रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. मृतदेवतेचा रिकामा फास त्या व्रात्य तरुणाच्या गळ्यात पडला होता. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.